तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मकर संक्रांतीच्या मुहूर्तावरती म्हणजे चौदा तारखेला अठराव्या हप्त्याचं वितरण होईल का? आता सध्या सोशल मीडियावरती भरपूर ठिकाणी अ, असं झालेलं आहे की चौदा तारखेला तीन हजार रुपये वगैरे येतील. तर हे सांगू इच्छितो की तीन हजार रुपये जे आहेत ना, ते तीन हजार रुपये एकत्र भेटण्याची शक्यता खूप कमी आहे. कारण गव्हर्नमेंटने आतापर्यंत अ, चालू महिन्याचं वितरण कधीच केलेलं नाही. जे पेंडिंग महिना आहे त्याचंच वितरण आतापर्यंत केलेलं आहे. त्यामुळं तीन हजार रुपये भेटणं तर शक्य नाही आहे. भेटला तर एक पेंडिंग हप्ता म्हणजे अठरावा हप्ता भेटू शकतो. पण त्याच्यासाठी पण आज दहा तारीख आहे. बारा आणि तेरा तारखेच्या आधी जर समजा जी आर आला तर चौदा तारखेला लगेच ते वितरण करू शकतात. त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. ते जी आर आल्यानंतर करू शकतात. पण अजून जी आरच आलेला नाही. त्यामुळं चौदा तारखेला वितरण अ, जे आहे ते वितरण होण्याचे चान्सेस आहेत, पण खूप कमी आहेत. जी आर जर लवकर आला तर लवकरात लवकर म्हणजे चौदा तारखेला ते करू शकतात. किंवा असंही होऊ शकतं एकदम रिअर कंडिशनमध्ये की चौदा तारखेच्या आधी दोन्ही पण जी आर येतील, पण ते पॉसिबल नाहीये असं तरी आता आता तर- आज सध्या तरी असं वाटतंय. तर आला तर अठरा हप्त्याचं वितरण होऊ शकतं, पण दोन्ही अ, अठरावा आणि एकोणीसावा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता वितरण होणं अ, मला नाही वाटत की वितरण दोन्ही हप्त्याचं सोबत होईल. आणि आपलं एकच म्हणजे ही पण मागणी असेल सरकारकडे की ज्या महिलांना सतरावा हप्ता अजून भेटलेला नाही त्यांनाही लवकरात लवकर सतरावा हप्ता पण भेटायला पाहिजे.